धनुभाऊ आपल्याबरोबर आहेत. चर्चेचा धनुभाऊ विषय की तुम्ही आज भेट घेतली सीएमची, DCM साहेबांची, नेमकं काय झालं तर का एक गॉसिप तुमच्याविषयी होतं?
बघा, एका आमदाराची कामं माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे असतात, मंत्र्यांकडे असतात. त्या कामाच्या निमित्तानं आपण भेटणं काही चुकीचं नाही आहे.
बरोबर.
आणि त्या कामाव्यतिरिक्त दुसरा कुठलाही विषय नव्हता.
दुसरं असं की तुमचं नाव परत वारंवार जरांगे का घेतात, एवढं काय सगळं?
आता याचं उत्तर मी तर देऊ शकत नाही, याचं उत्तर मी देऊ शकत नाही. आणि काय कारण आहे हे आपण त्यांनाच विचारू शकतो. आपण काय आमचा त्यांचा बांधाला बांध नाही ना, माझं वावर त्यांच्या शेजारी ना त्यांचं वावर माझ्या शेजारी आहे.
बरोबर. मग वाल्मिक कराड प्रकरणाचा परत मुद्दाहून का बाऊल केला जातोय, काय कारण आहे नेमकं या मागे?
मला या बाबतीत काहीच बोलायचं नाही, कारण मॅटर सबज्युडायज आहे, त्यामुळे आपण काय बोलणार.
बरोबर. नाही, ते बाहेर येतील वगैरे, तर मुद्दाहून ऑडिओ क्लिप बाहेर आलेले आहे, त्यांच्याही सगळ्यात जास्त चर्चा सुरू आहे.
कसली व्हिडिओ क्लिप बाहेर आलेली कुठली?
तुमच्या प्रचाराच्या दरम्यान तिथे असं मुद्दाम पदाधिकारी
नाही, एक लक्षात घ्या की मी माझा बोलण्याचा विषय होता की असंख्य माझे सहकारी जे काही वारले, काही आहेत, त्यांची जाणीव त्या मेळाव्याच्या या कार्यक्रमामध्ये आपण जाणीव केली तर त्यात वाईट काय?
हां हां
ज्या कार्यकर्त्यांमुळं असा विषय होता की जनरल कार्यकर्ते की ज्यात आज काही नाही आहेत, आज काही जण मृत्यू पावलेत, अशा परिस्थितीत आपण नॉर्मली मेळाव्यात बोलतो,
बरोबर, त्यापेक्षा पलीकडे काही नाही.
त्याच्या पलीकडे.
धन्यवाद, thank you. Dhananjay Munde आपल्याबरोबर होते. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Mumbai.